पुण्यातील पर्वती येथे तणहोळी साजरी करण्यात आली. भारतीय संस्कृतीत होळीला वाईट प्रवृत्तींना नष्ट करण्याचे महत्त्व आहे, पण सण साजरा करताना पर्यावरणाचे संरक्षण देखील महत्त्वाचे आहे. स्थानिक वृक्षांऐवजी परदेशी उपद्रवी तणांची होळी जाळून पर्यावरणाचे संरक्षण करणारा संदेश दिला जातो. परदेशी तण वनस्पतींचा नाश करतात. जलतणांमुळे रोग आणि किड्यांचा प्रादुर्भाव होतो. तणहोळीच्या दहाव्या वर्षानिमित्त पुण्यासह भारतात विविध राज्यात हे उपक्रम आयोजित केले जात आहेत. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरण, आर्थिक आणि आरोग्यविषयक दृष्टिकोनातून जागरूकता निर्माण करणे आणि तणमुक्त भारताची दिशा दाखवणे आहे.
नमस्कार मंडळी, होळीच्या अर्थात तनहोळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मूव्हमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकल इन्व्हेजन अर्थात माबी म्हणजे जैविक आक्रमणाच्या विरुद्ध हरित चळवळ ही लोकचळवळ आपण सुरू केलेली आहे. या माबी चळवळीचा एक महत्त्वाचा भाग म्हणून गेली सातत्यानं काही वर्ष आपण तनहोळी अर्थात वीड बॉनफायर ही आपण साजरी करतो. होळीला किंवा कुठलाच विरोध नाहीये, ही आपली परंपरा आहे, ती टिकवलीच पाहिजे. पण होळीमध्ये स्थानिक देशी वनस्पती जाळण्याऐवजी त्या ठिकाणी जर उपद्रवी आगंतुक तण म्हणजे ज्याला फॉरेन इन्व्हेसिव्ह वीड्स असं म्हटलं जातं, यांना जर जाळलं तर ते खऱ्या अर्थानं राष्ट्र हिताचं होईल, राष्ट्र सेवा त्याच्या माध्यमातून होईल. आपण बघितलं तर ही उपद्रवी तणं विविध प्रकारची आहेत, जे आपल्या पर्यावरणाचं, आपल्या शेती व्यवस्थेचं, जलीय परिसंस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. प्रतिकात्मक पद्धतीमध्ये तणहोळीमध्ये आपण माबी चळवळी अंतर्गत दरवर्षी या उपद्रवी तणांची तणहोळी करतो. या तणहोळीच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्राला, भारताला आवाहन करू इच्छितो की आपल्या परिसरामधली उपद्रवी आगंतुक तणं ही हटवण्याचं मोठं काम आपल्याला घ्यायचं आहे. राष्ट्राने, आपल्या शासनानं, प्रशासनाने देखील याबाबतचं योग्य ते या परकीय आगंतुक तणांविरुद्धचं धोरण हे आपण निश्चित ठरवलं पाहिजे. आपल्या या मुव्हमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकलचा नारा आहे हटवा तण वाचवा वन, हटवा तण वाढवा वन आणि हटवा तण वाढवा कृषीधन देखील. कारण का आपल्या परिसंस्थांचं मोठ्या प्रमाणात ही परदेशी वनस्पती नुकसान करत आहेत आणि खऱ्या अर्थानं तणमुक्त भारत म्हणजेच स्वच्छ भारत हा नारा देखील आपल्याला जास्तीत जास्त दृढ करायचा आहे. तर movement against biological invasion, biosphere संस्था, इतर सेवाभावी संस्था या याच्यामध्ये एकत्रित जोडल्या गेलेल्या आहेत. याच्या माध्यमातून आपल्याला हा उपद्रवी तणांविषयीचा जागर हा जास्तीत जास्त दृढ करायचा आहे आणि तणहोळी ही एक ठिणगी आहे, तिचा वनवा व्हायला हवा. म्हणून पुन्हा एकदा नारा देऊयात, हटवा तण वाढवा वन, हटवा तण वाचवा वन आणि हटवा तण वाढवा कृषीधन. धन्यवाद.